चौथीत असताना बिड्या पीत होतो असा खळबळजनक खुलासा माजी मंत्री Vijay Shivtare यांनी केलाय. Saswad मध्ये गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात त्यांनी त्यांच्या लहानपणीचे किस्से सांगितलेले आहेत. जनावरं चरायला जाताना आईच्या पिशवीतून पैसे चोरून बिड्या विकत घ्यायचो आणि बिडी ओढली की चक्कर येऊन पडायचो, असं वक्तव्य शिवतारेंनी विद्यार्थ्यांसमोर केलंय.
तुम्हाला कोणाला विश्वास वाटेल का? गुरं सांभाळायला जायचे, गुरवळ सोडायचं, चालत हरगोडला जायचं, आईच्या पिशवीतले चार आणे चोरायचे, बिडीचा बंडल आणायचा आणि दोन चार बिड्या पेले की चक्कर येऊन पडायचो. असा बंडखोर प्रवृत्तीचा मी असताना पण एक होतं, थ्रू आउट मी फर्स्ट नंबर असायचा माझा. मी कधी अभ्यास करत बसायचो नाही, पण थ्रू आउट तुम्ही आत्ताही परिंचेच्या शाळेमध्ये गेला तर माझं नाव आहे तिथे.
Zee 24 taas.